कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
नागानं फणा काढल्यावर अंगावर शहारे येतात. नागाचं रौद्र रूप अनेकांनी पाहिलं असेल, पण मुंगूसाशी झालेल्या थरारानंतर नागानं चक्क अर्धा तास मार्ग रोखून धरलाय. दोन्ही बाजूला वाहनांच्या रांगा लागल्यात. रस्त्याच्या मधोमध उभ्या राहिलेल्या या नागाचे फोटो अनेकांनी आपल्या फोनमध्ये टिपले. या मार्गावरून हा नाग बाजूला होण्याचं नाव घेत नव्हता. मग येथील नागरिकांनीच काठीच्या सहाय्यानं त्याला बाजूला करून मार्ग मोकळा केला. मंगळवारी दुपारी दीडच्या सुमारास हा प्रकार मातोंड तळवडे मार्गावर महादेवबाग जवळील परिसरात घडला. आधी मुंगूसाशी झटापट केल्यानंतर त्याच्या तावडीतून या नागानं कशीबशी आपली सुटका करून घेतली, पण त्यानंतर रस्त्याच्या मधोमध हा नाग दबा धरून बसला. त्यामुळे तब्बल अर्धा तास वाहतुकीचा खोळंबा झाला. दोन्ही बाजूला वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. नागानं वाट रोखली ही बातमी तळवडे बाजारपेठेत पोहोचताच त्याला पाहण्यासाठी अनेकांनी या ठिकाणी गर्दी केली. मात्र काठीच्या सहाय्यानं त्याला स्थानिक नागरिकांनी रस्त्याच्या कडेला नेल्यानंतरच हा मार्ग मोकळा झाला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.